हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. आणि आज होते मला तीन लग्न, तर मी पहिल्या लग्नासाठी चाललेलं आहे. हे थोडं बाहेर होतं भिगवणच्या आणि हे दिदींचंच होतं आमच्या. म्हणून दिवसाची सुरुवात आणि व्हिडिओची सुरुवात छान झाली होती. सकाळचं आवरून फटाफट मेकअप वगैरे करून तयार होऊन आम्ही चाललेलो आहे गाडीत. आणि आजचा लुक होता हा माझा. मी पैठणी घातली होती, म्हणजे वेअर केली होती. आणि कशी दिसते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त असं लुक केला होता. आणि तिथे पोचल्यानंतर ना कान असे बंद करू वाटले नाही त्या डीजेपासून जाताना. का लोकं लावतात हेच कळत नाही मला, खूप त्रास होतो. आणि काही व्हिडिओ शूट केले मी तिथे मिररमध्ये, ते आणखी मी पोस्ट केलेले आहेत. तुम्ही इन्स्टाला फॉलो नसेल केलं तर प्लीज Madhuri Bandgar channel आहे इन्स्टावरती, तिथे जाऊन फॉलो करा. आणि घरचं लग्न असल्यामुळे हळदी कुंकू मला लावायला लावलं होतं बायकांना, आणि त्या बायकांनी मला पूर्ण रंगवून ठेवलं होतं. माझं सगळं मेकअप लुक चेंज झालं होतं. त्यानंतर ना नवरा नवरीची एंट्री झाली मस्त असं. So enjoy.
आम्ही आपला आभार मानतो.
उशीर होते, नवरीचे मामा, नवरीचे मामा. ठीक आहे. हा, ठीक आहे, ठीक आहे.
सन्माननीय मालक मच्छिंद्रजी भोसले साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. अतिशय सुंदर असा हॉल, सुसज्ज हॉल आणि विविध सोयी सुविधांनी या ठिकाणी या हॉलची निर्मिती.
त्यानंतर ना लग्नविधी पार पडल्यानंतर आम्ही जेवायला गेलो. जेवण खूप टेस्टी होते. मला तिथले भजे फार आवडले आणि मी तेच 2-3 खाल्ले, बाकीचं काय. आणि त्यानंतर मग आमचं होतं, सर्वांना जायचं होतं, तर गेलो. आणि बाकीचं ते पण ते थोडंसं कॅप्चर केलं. आणि प्रत्येक मुलीच्या भाषणाची सुरुवात होते, म्हणजे मस्त वाटतं अनुभवायला. त्यानंतर ना एक नानींच्या फ्रेंड होत्या मार्कट सर म्हणून, त्यांनी खूप आग्रह केला, म्हणजे जाता जाता आमच्या घरून जाऊ. मग तिथून आम्ही घेतलं आणि त्यांच्या घराच्या भोवती ना बाग खूप छान वाटत होती.
आणि ते छोटंसं तुळशी वृंदावन ते असं तसं मी थोडंसं हे केलं, व्हिडिओ काढले. आणि आनंदित चाललं होतं की पप्पा तुम्ही शूज तिथे काढले बाप्पापाशी. मग त्यांनी मला त्यांचे शूज जरा साईडला ठेवायला लावले. त्यानंतर ना आम्ही परत दुसऱ्या लग्नात आलो. हे पण आमच्या चुलत नंदेचंच होतं. मग तिथे आलो, इथे भिगवणमध्येच होते विठ्ठल रुक्मिणीमध्ये. आणि त्यांची पण ग्रँड एंट्री झाली नवरा नवरीची, मस्त होते दोन्ही कपल. असं करत हे पण लग्न मी एन्जॉय केलं आणि तुम्हीही करा.
कर्मयोगी शंकरराव पाटील सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक सन्माननीय परागभाऊ जाधव बाबांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. उपसरपंच जावेदभाई शेख यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक दरम्यानच्या काळामध्ये या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं सन्माननीय अमरजी दहुडे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. दरम्यानच्या काळामध्ये ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय बाळासाहेबजी भोसले यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी दोन्ही परिवारांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. दरम्यानच्या काळामध्ये कर्मयोगी शंकरराव पाटील सहकार साखर कारखान्याचे विद्यमान संचालक सन्माननीय संपतराव शेख वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
मग दीदींचं लग्न लागल्यानंतर आम्ही जेवायला आलो. ह्या दोन माझ्या मैत्रिणी कशाला असतात इथं, <laughs> कारण आम्ही जेवायला बसलो होतो. एका फ्रेंडला म्हणलं व्हिडिओ घे, हीच ते आहे, तिने आमचा व्हिडिओ घेतला, तिचं जेवण झालं होतं. त्यानंतर ना आम्ही कोल्ड कॉफी घेतली आणि असं करून आमच्या व्हिडिओची एंडिंग होत आहे, कारण आत्ता वाजलेले आहे 10 आणि आता मी जाणार आहे घरी. आणि मी माझा स्वतःचा व्हिडिओ घेतला, काही तुमच्याबरोबर माझे फोटो शेअर करते जे आज आहेत. आणि कुठेही जा, फ्रेंडशिप असले ना त्या कार्याला मस्त मज्जा येते आणि टाईमपास छान होतो. ह्या दोघी माझ्या बेस्टी आणि आम्ही दररोज भेटतो, कारण आम्ही तिघीजणी एकत्र जिमला असतो. हा आहे आमचा ग्रुप आणि हा लग्न झाल्यानंतर आमचा म्हणजे ग्रुप झालेला आहे आणि आम्ही सगळ्याजणी बेस्ट फ्रेंड झालेला आहे. काही क्षण आमचे आम्ही कॅमेऱ्यात कॅप्चर करतो. नंतर ना आमचं ठरलं होतं कॉफीला जायचं आणि आम्ही अगोदर गेल्या गेल्या आम्ही तिघी गेलो होतो, तर आम्ही तिघींचे आधी फोटो काढले. आधी नवरीला भेटलो आम्ही आणि मग तिच्यावर तो फोटो पर्सनली काढायचा राहिलाच, कारण ती आवरायचं चाललं होतं तिचं, म्हणून आम्ही आमचेच फोटो काढले, काही आनंदीचे क्लिक केले.
आणि आझादी मी म्हणजे व्लॉगिंग करते, पण माझ्यापेक्षा कॅमेरा आणि फोटो काढायला आझादी खरंच खूप छान काढते. आणि आम्ही कुठेही गेले तर तिच्याकडे असतं फोटो काढायचं काम आणि मी तिला माझे पण व्हिडिओ काही तिच्याकडूनच घेते आणि मग ती मला म्हणजे सेंड करते. असं करून आमचा कॅमेरामॅन मी थोडक्यात तिला करते, कारण तिच्याकडे खरंच खूप छान क्वालिटी आहे फोटोची, व्हिडिओची. आणि असं आम्ही दिदी दादाबरोबर एक मस्त असा फोटो घेतलेला, सगळ्यांचा ग्रुप फोटो. आणि असं करून आपल्या व्लॉगची एंडिंग इथेच होते. आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि हे माझं सकाळचं लुक होतं, म्हणजे मला 3 लग्न होते ना, 2 लग्न मी ह्या लुकवरती केले होते. असं करून आपल्या व्हिडिओला एंड होतं आहे. आणि काय काय छान छान दिवसभरातील लग्न आणि आमचा कपल फोटो. आणि thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.